हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर माझ्या उर्वी शॉर्ट्स या चॅनलवर तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आले तुमच्यासाठी फ्रँकीची रेसिपी. पण ही फ्रँकी मी मैद्यापासून बनवत नाही आहे. आपण बाहेर खात असतो फ्रँकी, आलू फ्रँकी खातो, व्हेज फ्रँकी खातो, शेजवान न्यूडल्स फ्रँकी खातो. आज मी सिम्पल साधी रोस रेसिपी आहे माझी ही. अगदी लहान मुला लहान मुलांसाठी आपण झटपट बनवू शकतो. आपण रोज चपात्या बनवतो आणि एक बटाटा आपल्याकडे उकडलेला असतो तरी पटकन एक फ्रँकी, एक दोन फ्रँकी आपण पटकन त्यांना बनवून देऊ शकतो. आपल्याकडे व्हेजेस तर असतातच. तर मग चला आता मी तुम्हाला जे जे काही साहित्य लागणार आहे ते दाखवते तुम तुम्हाला. तर हे पाहू शकता, इथे मी काय काय घेतलेलं आहे हे बघा. इथे मी घेतलेलं आहे टोमॅटो केचप, इथे घेतलेला आहे कांदा, एक कांदा घेतलेला आहे, हे दोन बटाटे घेतलेले आहे, बॉईल केलेले आहेत मी. इथे कोबी घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, भोपळी मिरची घेतलेली आहे, इथे कोथिंबीर घेतलेली आहे, इथे हा घेतलेला आहे शेजवान सॉस किंवा शेजवान चटणी काय तुम्ही घेऊ शकता. इथे आहे पावभाजी मसाला. तर हे इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि बाजूला मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे, कणिक मळून घेतलेली आहे मी, ज्याची आपण चपाती आपण लाटणार लाटणार आहोत. तर मी पुन्हा एकदा सांगते, इथे मी गव्हाच्या पिठाची म्हणजेच आपल्या रोजच्या ज्या चपात्या बनवतो ती कणिक मी इथे रेडी ठेवलेली आहे आणि त्याची फ्रँकी आपण बनवणार आहोत. म्हणजेच आपली फ्रँकी एकदम हेल्दी होणार आहे. तर चला तर मग जास्त काही न बोलता आपण आता पटकन पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. चला तर इथे फ्रेंड्स तुम्हाला पुन्हा एकदा मी साहित्य दाखवते. इथे घेतलेले आहे दोन बॉईल पोटॅटो घेतलेले आहेत, पाहू शकता. एक कांदा घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, कोबी घेतलेला आहे, पावभाजी मसाला घेतलेला आहे, कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता. इथे शेजवान सॉस घेतलेला आहे, शेजवान सॉस, शेजवान चटणी घ्या, टोमॅटो केचप घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि दुसरीकडे कणिक मळून घेतलेला आहे. तर सर्वप्रथम मी इथे करणार आहे बटाट्याची भाजी, जी की आपल्याला लागणार आहे. तर मग चला तर मग अगोदर आतला मसाला, फ्रँकीचा जो आतला मसाला आहे तो रेडी करूया. चला तर मी सर्वप्रथम त्या भाजी बनवायला घेते. तर फ्रेंड्स सर्वात अगोदर मी इथे बटाट्याची साल काढून घेते.
सर्वात अगोदर आपण फ्रँकीचा जो आतला मसाला आहे तो आपण तयार करून घेऊया. आणि हो, बटरसुद्धा लागणार आहे. बटर सांगायला मी विसरले. आपण नंतर फ्रँकी गरम करणार ना तेव्हा आपल्याला रोल करून गरम करणार तेव्हा आपल्याला बटर लावायचं आहे त्याला, त्याच्यामुळे छान चव येते. तेल न लावता बटर लावायचं आहे. तर हे पहा, पाहू शकता इथे मी दोन बटाटे घेतलेले आहे, साल काढून घेतलेले आहे. आता हे हातानेच कुस्कर हातानेच कुस्करते मी. हात स्वच्छ धुवून घेतलेले हा मी अगोदर. हाताने कुस्करून घेतलेले आहेत बटाटे. आता मी काय करते, गॅस ऑन करते आणि कढई ठेवते. तर फ्रेंड्स, सर्वप्रथम मी इथे गॅस ऑन करते, त्यावर मी ठेवते कढई. तर फ्रेंड्स, आता यामध्ये मी घालते ऑइल. ऑइल घातले. ऑइल आपलं छान तापलं की त्यामध्ये मी मसाले घालते. मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे हळद, थोडासा धने, थोडंसं धनेजिरे पावडर, पावभाजी मसाला आणि चवीनुसार मीठ. बस, जास्त तापवत नाही तेल, नाहीतर आपले मसाले करपतील ना. सर्वप्रथम घातली यामध्ये हळद, थोडीशी लाल मिरची पावडर, हलकासा मसाला, स्पायसी हवे असेल तर थोडासा मसाला, घरचा मसाला घातला आहे. आणि आता यामध्ये मी घालते बटाटा, जो आपण हाताने कुस्करून घेतला आहे. दोन उकडलेले बटाटे घातले. आता अजून आपल्याला हा मसाला घालायचा आहे, तो म्हणजे पावभाजी मसाला. हा मेन मसाला आहे, याने चव लागणार आहे आपल्या फ्रँकीला. तुमच्याकडे हा नसेल तर तुमच्याकडे फ्रँकीचा वेगळा तयार केलेला मसाला असेल तर तोही घालू शकता, मार्केटमध्ये मिळतो. हा आहे पावभाजी मसाला. पावभाजी मसाला घातलेला आहे मी यात.
तर फ्रेंड्स, आता मी यामध्ये घालते चवीनुसार मीठ. फ्रेंड्स, जर तुमच्याकडे पावभाजी मसाला नसेल किंवा फ्रँकी मसाला देखील नसेल तर तुम्ही मॅगी मसाला घालू शकता. ओके, मॅगी मसाल्याने सुद्धा छान टेस्ट येते फ्रँकीला, एकदा नक्की ट्राय करून पहा. बटाटे असे छान स्मॅशरने करा किंवा आता मी इथे छान बॉईल झालेले आहे त्यामुळे चमच्याने जसं स्मॅश करते. असे अख्खे अख्खे नाही राहिले पाहिजेत बटाटे, छान त्याची गोळी झाली पाहिजे. आपण फ्रँकी बनवताना छान अशी मस्त अशी गोळी झाली पाहिजे. तुम्ही जर मॅगी मसाला घालत असाल ना भाजीमध्ये तर मात्र मिठाचं प्रमाण जपून, कारण की मॅगी मसाल्यामध्ये मीठसुद्धा असतं, त्यामध्ये वेगळं तुम्हाला मीठ घालायची गरज नाही. आता मी इथे पावभाजी मसाला घातलेला तर मग मी चवीनुसार मीठ घातले भाजीसाठी. आणि तेलामध्ये परतून घ्यायची आपल्याला भाजी. एकीकडे भाजी आपली प्रिपेअर झाली की मग दुसरीकडे मी दुसरीकडे मी शिमला मिरची, कोबी, कांदा हे चिरायला घेणार आहे आणि एकीकडे हे थंड व्हायला ठेवणार मिश्रण मसाल्याचं. आता वरून मी हे मिश्रण आपलं तयार आहे, पाहू शकता. आता वरून मी यावर घालते कोथिंबीर बारीक चिरून. तर फ्रेंड्स, इथे मी थोडी कोथिंबीर घालते आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते. हे पहा फ्रेंड्स, इथे माझं मिश्रण तयार आहे फ्रँकीसाठीचं. गॅस ऑफ केलेलं आहे मी. आता हे मी साईडला ठेवते थंड होण्यासाठी. तर फ्रेंड्स, एकीकडे मी फ्रँकीचा मसाला रेडी केलेला आहे आपला आलूचा, आणि दुसरीकडे हे बघा इथे मी वेजेस कट करून घेतलेले आहेत ते थंड होईपर्यंत. इथे मी कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, पाहू शकता. इथे शिमला मिरची बारीक चिरून घेतलेला आहे, इथे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, उभा उभा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे टोमॅटो केचप आहे, हे आहे शेजवान सॉस, हे आहे मियोनीज मियोनीज आहे आणि चीज हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल फ्रँकीमध्ये तर टाकू शकता, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. लहान मुलांना चीज घातलेलं आवडतं, तर मी इथे एक फ्रँकी चीज घालून पण बनवेन. तर चला तर मग आपलं हे साहित्य तयार आहे, आपला आलूचा मसालासुद्धा रेडी आहे. आता मी एक चपाती बनवायला घेते आणि त्यानंतर मग फ्रँकी बनवायला घेऊया. तर फ्रेंड्स, इथे मी तवा तापत ठेवलेला आहे चपातीसाठी. सुरुवातीला आपल्याला एक चपाती बनवून घ्यावी लागेल.
फ्रेंड्स, पाऊस पडतोय, त्याचा आवाज येतोय, सो प्लीज इग्नोर करा. आपण बाहेर फ्रँकी खातच असतो फ्रेंड्स, पण ती मैद्याची असते. सा साहजिक आहे, मैद्याची म्हटल्यावर टेस्टी तर असणारच, पण गव्हाच्या पिठाची सुद्धा मॅगी तितकीच टेस्टी लागते फ्रेंड्स. सो लहान मुलांना बाहेर देण्यापेक्षा घरीच बनवून द्या आणि हे हेल्दी पण आहे गव्हाच्या पिठाची. तर हे पहा फ्रेंड्स, इथे माझी चपाती लाटून झालेली आहे. आता मी हे शेकवून घेते. चपाती शेकवली आहे, ती चपाती घेतली. ओके, आता याच्यावर मी टोमॅटो केचप लावून घेते. सर्वीकडे स्प्रेड केलेला आहे. हे आहे मियो मेयोनीज, व्हेज मेयोनीज आहे हे. त्यानंतर मी यामध्ये घालते शेजवान सॉस. स्प्रेड करून घ्यायचं आपल्याला. स्पायसी हवं असेल तर थोडंसं अजून घालूया. मला स्पायसी आवडतं त्याच्यामुळे मी थोडंसं अजून घातलं आहे. जर लहान मुलांसाठी बनवताय तुम्ही तर थोडंसं कमी घाला. हे छान असं स्प्रेड करून घेतलं आहे मी फ्रेंड्स. आता हा जो मसाला आहे आपला फ्रँकीचा, जो आपण आलूचा मसाला बनवला आहे तो असा मध्यभागी लावायचा.
झालं. आता यावरती घालायचा कांदा, पातळ असा उभा चिरून घेतलाय मी कांदा. आता कोबी कोबी घातलाय. त्यानंतर यावर मी घालते शिमला मिरची. आता रोल करण्या अगोदर तुम्हाला जर चीज हवं असेल तर तुम्ही चीजसुद्धा घालू शकता. तर मी इथे चीज घालते. माझ्याकडे आता हे वाला हे आहे, स्लाईसवाला आहे चीज, तो मी हे घालते. तुम्ही क्यूब्स असेल तर ते किसून घालू शकता. आता हे झालेलं आहे. आता मी ह्याचं रोल करते. असं रोल करून घ्यायचं. रोल करून घेतले मी. आता यावर तेल तवा तापलाय आपला. आता यावर मी घालते बटर. बटर घातलेलं आहे. बटर घातलेलं आहे. लगेच मी यावर ही फ्रँकी ठेवते. दोन्ही बाजूनी छान शेकून घेऊया आपण. पाहू शकता दोन्ही अश मस्त अशा खरपूस भाजून घेतल्यात मी फ्रँकी. आता ह्या मी प्लेटमध्ये काढते आणि दोन कट करून घेते. गॅस ऑफ केलेला आहे, गॅस ऑफ करते मी. आता या मी प्लेटमध्ये काढून घेते. आता हे आपण कट करूया. मी अशी मध्ये कट करून घेते. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही आलू फ्रँकीची रेसिपी? नक्की सांगा मला कमेंटमध्ये. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट्स करा.
तर बघा तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि लहान मुलं खरंच खूप आवडीने खातात, असं तर ते भाजी चपाती खायला मागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या भाज्या बनवून आलू ही आलू फ्रँकी आहे, अशाच पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या भाजी बनवून अशा पद्धतीने सॉसेस वगैरे घालून फ्रँकी टाईप बनवाल ना तर खरंच मुलं खूप आवडीने खातील. तर मग चला तर मग भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी आपापली. बाय. मी तर आता इथे मस्त गरमागरम फ्रँकी एन्जॉय करते. ही आहे कोथिंबीर पुदिन्याची चटणी. तुम्ही टोमॅटो केचपसोबत सुद्धा त्याचा आनंद घेऊ शकता. खूप छान लागते, नक्की ट्राय करा. चला तर मग बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.